सावधान. योगासनाच्या स्थितीमध्ये स्वस्थ. लास्टचे पंधरा मिनिटं आपण खेळ खेळूया. ठीक आहे, तू इकडे. नाही नाही, उठ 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 बोलले की उठायचं यायचं आपल्याला. ठीक आहे, त्याच्यात सावधान. कुणी बोलायचं नाही, सावधान म्हटलेलं आहे मी. ओंकार करताना, स्वामींचं नामस्मरण करताना श्वास घेताना हे करायचं अगोदर. श्वास घेतल्यानंतर ओंकार आपण डायरेक्ट श्वास घेताना आतमध्ये ओंकार आला पाहिजे. कळलं? स्वस्थ. अगोदर दाखवतो त्याच पद्धतीने करायचं आहे. तीन वेळा फक्त करायचं. श्वास घेतला, स्वामीचं नामस्मरण केलं, या पद्धतीने झालं पाहिजे. ओम. आपण जर तो करतो तो खूप करतो. ओ पहिला, ओम लास्टचा म, ओम. आपला स्पष्ट उच्चार आपला ओंकाराचा झाला पाहिजे. फक्त ओम त्या पद्धतीने करायचं नाही. आता ज्या पद्धतीने दाखवला त्या पद्धतीने करायचं, तीन वेळा करायचं. ठीक आहे, सावधान. श्वास घ्या मोठा, परत मोठा श्वास घ्यायचा, दीर्घ श्वास, परत दीर्घ श्वास. डोळे उघडायचे नाहीत कोणी, डोळे कोणी उघडायचे नाहीत.
दोन्ही हात एकामेकाला दाखवायचे आपले आणि चेहऱ्यावर थोडं फिरवायचे, डोळे उघडायचे. हर हर भारत माता की बोलताना आलं पाहिजे. हा, तू बोलायचं आहे काय काय? भारत माता की.
तू भारत माता की काय बोलणार? तुम्ही काय बोलायचं?
हा,
हा, तू बोलणार.
तू म्हणायचं आहे हर हर. हा, युद्धामध्ये कसं असतं की नाही, हा त्याच पद्धतीनं.
तू काय बोलणार? तू काय बोलणार? बाकी कोण आहे? बघूया आता ताकद बघूया कोणत्या त्याच्यात.
पहिले घोषणा, पहिला घोषणा द्यायचे, घोषणा द्या,
अरे काय आवाजच येत नाही जरा. खंडोबाला आवाज गेला पाहिजे. बोला.
पूर्ण बसला पाहिजे.
तू बोले.
एक एक मिनिट, तू बोल. हा, आवाज. हर हर भारत माता की, हर हर भारत माता की, हर हर भारत माता की, भारत माता की, भारत माता की. सुटला सुटला सुटला. आता समजलं पूर्ण? याच्यामध्ये काय असतो, जेव्हा शत्रू पक्ष येतो तेव्हा एकजुटीने त्याला जबाब देणं गरजेचं असतं. पण याच्यामध्ये हे पण आहे, तुम्ही डायरेक्ट भिडलात बाजूला, त्याला हुडकावणी पण द्यायची आहे, घोषणा द्यायची आहे. तुम्ही घोषणा देत नाही. ए घोषणा द्यायची आहे, घोषणा देत नाही. आता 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 समजा तो पाकिस्तान आहे, तुम्ही भारत आहे. चला आपण याला कोण बनवूया? अमेरिका बनवूया. अमेरिका, अमेरिका. हा, ऐकायचं आहे. हे हे आपण जे आता करतोय ना, या ऐका ऐका, शांत बसा, ऐका बोलतोय ना. काय चाललंय मी सांगतोय ते ऐक जरा. हे आपल्याला सगळ्यांना उपयोगी पडतं पुढील आयुष्यासाठी. सगळ्यावर खेळण्यातून एकच आपल्याला होतं, एकात्मता असली पाहिजे, एकजुटी असली पाहिजे, तर समोरच्याला आपल्याला पाडता येतं. आता त्यांची पण एकजूट असल्यामुळे पडत नाहीयेत, तुमची पण एकजूट आहे, पण शेवटी जो ढिला होणार तो पडणार, खाली जाणार. ठीक आहे, काय आला? अरे फाटी उभी आहे. हा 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 ठीक आहे ठीक आहे.
हा, शेवटचा शेवटचा खेळायचा. लास्ट लास्ट, हे लास्ट आहे, तुम्ही सोडू नका, तुम्ही आता जिंकणार होता. आता शेवटचा आहे, लास्टचा. ठीक आहे. घोषणा घोषणा घोषणा, भारत माता की. हर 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 भारत. हा, चला, चला, बस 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 बस. जास्त वेळा ही या बाजूला गेली, त्याच्यामुळे ही जिंकली. तुम्ही सतत.